हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. खूप आजारी होती, त्याच्यामुळे ब्लॉग येत नव्हते, त्याच्यामुळे सॉरी. आणि कसे गेले सगळ्यांचे डिसेंबर महिना? महालक्ष्मीचे व्रत वगैरे, पुन्हा क्रिसमसचे वगैरे पार्टी वगैरे, थर्टी फर्स्टची पार्टी. हॅपी न्यू इयर सगळ्यांना. आपलं नवीन वर्ष तर गुढीपाडव्याला असतं. आणि सॉरी परत एकदा, का तर आजारी असल्यामुळे खूपच आजारी होती, त्यामुळे एक महिना झाला माझा ब्लॉग येत नव्हता. इथे एक्झिबिशनमध्ये आलो आहे आम्ही. तर हे ज्वेलरी वगैरे बघा. आणि हे एक्झिबिशन म्हणजे ह्यावेळेस खूपच दिवस होतं, आता जानेवारीच्या चार तारखेपर्यंत हे होतं. हे इथे सर्व कुर्ती वगैरे होते आणि एकीकडे चिकनकारी कुर्ती वगैरे, छोट्या मुलींचे, मुलां मोठ्या मुलींपर्यंत टॉप होते इथे, साडी वगैरे. हे बघा, इथे चिकनकारी कुर्ती होती. खूप छान छान मस्त आलं होतं इथे. इथे पण हे सगळं ज्वेलरीचं होतं. इथे पण ह्या साडी वगैरे होत्या. इथे सगळे रबर्स, क्लच वगैरे सब हे हे इथे होतं. इथे इथे हे चिकनकारीचे ड्रेस होते बघा, हे मिरर वर्कवाले आणि असंच एम्ब्रॉयडरी वगैरे असं पण होतं इथे. आणि एकदम सॉफ्ट एकदम हे होतं बघा हे कप कापड. इथे मुखवास वगैरे, सॉफ्ट बडी, पुन्हा ते सुपारी वगैरे, आवळे वगैरे असे होते. इथे पण हे साड्या होत्या. इथे कृष्णाचे ड्रेसेस भेटत होते. हे प्लाझो वगैरे छान छान होतं, पण इथे मस्त आलं होतं. हे बघा, इथे कार्पेट आहेत. हे ड्रायफ्रूट आहेत. हे काश्मीरवरून आले होते. हे एकच स्टॉल होता ह्यांचा. इथे गॉगल्स वगैरे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत. इथे सगळं मसाजर वगैरे, इथे लोणची वगैरे होते सगळे. हे राजस्थानचे होते. इथे पर्स, चप्पल्स वगैरे, हिल्स वगैरे होते इथे. छान होतं. आम्ही गावी गेलो होतो ना, त्याच्यानंतर आलो तरी होतं हे. इथे सगळे फरसाण वगैरे मिक्स होतं इथे सगळं. हे पण राजस्थानचेच होते. नंतर हे सगळं ट्वेंटी ट्वेंटी रुपीजला, वीस रुपयाला जे मी म्हणते ना ते हे होतं. हे बघा, हे काचेचे छोटे बॉटल्स वगैरे, हे काय असेल तेवढं हे सगळं वीस रुपयाला आहे. किती सुंदर आहे ना. आणि बायकांनाही खूप आवडतं. म्हणजे आपणच नाही, इथे गुजराती बायका पण इथे एवढ्या गर्दी करतात ना, खूप छान वाटतं. आणि खराब वगैरे नसतं, छान असतं हे सामान सगळं. आपल्या इकडं आता संक्रांतीमध्ये वाण द्यायला खूप छान आहेत नाही भांडे. <laughs> या सर्वजण इकडे.
मस्तच होतं आहे. पहिल्या जुन्या जमान्यातल्या या गाळ्या आहेत <laughs> चहा गाळायच्या. स्प्रे बॉटल वगैरे आहेत. ही छोटी मुलगी माझ्या मुल पुढे पुढेच होती. ही क्लिप होत्या कपड्याच्या. हे बघा. <laughs> मी काही जास्त घेतलं नव्हतं, थोडंसंच घेतलेलं. हे डबे वगैरे छोट्या मुलींचे मुलांचे लंचचे डबे होते, बॉटल होते वगैरे आणि हे डबे वगैरे छान होते. पण हे मस्तच होतं. हे स्प्रे बॉटल वगैरे होतं, मस्त आहे ना. मस्त वाटतं लेडीज लोकांना बघायला. आणि गर्दी पण खूप असते. एक साईडून निघाले की दुसऱ्या साईडून निघावं, मधून बाहेर निघू शकत नाही असं होतं आहे. ही मुलगी माझ्या पुढे पुढेच होती बघा. <laughs> आता आमच्या नवीन घराचं शिफ्टिंग चाललं आहे, तर सगळी गडबड वगैरे पण चालू आहे आमची. त्याच्यातनं पण परत आराम भेटत नाही, परत आजारी पडते, असं चाललं आहे माझं. सॉरी सगळ्यांना, प्लीज समजून घ्या. आता येतील माझे ब्लॉग. हे पण हे वीस रुपयाला होते प्लेट्स वगैरे, छान होतं हे. ह्याची प्राईस वेगळी होती मोठ्या डब्यांची वगैरे. हे सर्व घेतलेलं, हे उलातनं वगैरे होतं, हे मजबूत होतं म्हणून मी घेतलेलं. हे पण ट्वेंटी रुपीजलाच होतं, असं नाही की मजबूत होतं, असं नाही की हलकं एकदम. हे सगळे बकेटचे वगैरे प्राईस वेगळे होते. इथे मुलांचे नोट्स वगैरे सगळं स्टडीचं सामान होतं. हे पण वीस वीस रुपयालाच होतं. या सगळेजण आपल्या मुलांना घेऊन. कशी वाटली माझी शॉपिंग? मी काय दाखवलेलं नाही आहे, तिथेच मी शॉपिंग पे करत होते तिथेच दाखवलं आहे. बाय.